यानंतर शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी, ज्ञानदान करणारी साक्षात सरस्वती आदरणीय क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांना जयंतीनिमित्त अभिवादनपर मनोगत व्यक्त करण्यासाठी आणि अनावरण सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी मी विनंती करतो सन्माननीय माजी मंत्री महोदय आणि संपर्क प्रमुख आदरणीय सचिनभाऊ आहिर यांना.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय पवारसाहेब, आदरणीय भुजबळ साहेब, अमोल कोल्हेजी, बाबाजी काळे, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि विशेषतः या प्रतिष्ठानचे आणि ट्रस्टचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, ज्यांनी हा कार्यक्रम घडवला असे अनेक कार्यकर्ते आणि बाजार कृषी समितीचे आमचे सहकारी ॲडव्होकेट विजय शिंदेजी, सूर्यवंशीताई, आदरणीय बापू भुजबळजी, इतर सर्व मान्यवर, बंधू भगिनी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर अनेक वेळा ज्यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव आपण घेण्याचं काम आपण करतच असतो, एक सामाजिक बांधिलकी ठेवून त्या काळामध्ये ज्यावेळी कोणीही शिक्षणासाठी पुढाकार घेत नव्हता आणि किंबहुना स्त्रींना शिक्षण मिळेल किंवा देण्याचं काम होईल असं कोणी स्वप्नात पण पाहिलं नव्हतं. अनेक विनिष्ट गोष्टी असताना देखील, रूढीबंद असताना देखील ज्यावेळी आपल्या भगिनी घराच्या बाहेर पण निघत नव्हत्या, अशावेळी निश्चितपणे जो एक विचार घेऊन सावित्रीबाई फुलेंना पुढे आणून खऱ्या अर्थाने शिक्षणाचं रक्षण करण्याचं काम तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याची भूमिका त्यांनी घेतली. मी प्रतिष्ठानचा निव्वळ फक्त अभिनंदन आणि मनापासून आणि कौतुक तर करेनच करीन, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची आहे की आजही त्यांचा विचार लोकांसमोर ठेवण्याचं काम आपण या पुतळ्याच्या अनावरणाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. निश्चितपणे अनेक इतिहासाचे गोष्ट आपण या निमित्ताने सांगू शकतो, परंतु महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे सत्यशोधक समाजाची जी स्थापना केली त्याची पुनरावृत्ती मला असं वाटते प्रत्येकाने आपापल्या विचाराने पुढे आणण्याचं काम केलं पाहिजे. कारण आजही उपेक्षित असलेला तो समाज, जो वंचित असलेला जो समाज, त्याला न्याय मिळवून देण्याची भूमिका त्या काळामध्ये त्यांनी घेण्याचं काम केलं होतं. पण आजही ज्यावेळी आपण आपापल्या भागामध्ये बघतो, आपापल्या विभागामध्ये बघतो, तो समाज आजही उपेक्षित आहे आणि त्या समाजासाठी भांडणं, त्या समाजासाठी पुढाकार घेणं हे तुमचं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. ज्यावेळी महात्माजींचा उल्लेख होतो तर आपण महात्मा गांधीजींचा उल्लेख करतो, पण 1800व्या सालामध्ये पण देखील महात्माचा हा एक मोठा किताब त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंना ह्यांना प्रदान करण्याचं काम लोकांनी केलं. हे यासाठी केलं की ज्या विचाराने ते प्रेरित झाले त्या विचार त्यांनी घेऊन जाण्याचं काम केलं. आज मला या गोष्टीचा आनंद नाही तर अभिमान आहे की असे दोन व्यक्ती ज्यांच्या हस्ते हा पुतळ्याचं अनावरण होतोय, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि दुसरे आदरणीय छगनरावजी भुजबळजी. मला निश्चितपणे खात्री आहे की या उपेक्षितांना ज्या ज्यावेळी न्यायाची अपेक्षा असेल अशा या दोन व्यक्तींकडनं निश्चित पाहून आपल्याला समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. बाबाजी, आपण या पुतळ्याच्या निमित्ताने मार्गदर्शन करत असताना सांगितलं, पण ही आपली तुमच्या आपल्या सर्वांची लोकप्रतिनिधीची आता ही नैतिक जबाबदारी आहे की ज्या ज्यावेळी या पुतळ्याकडे पाहण्याचं काम कोण करेल तर अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची हिंमत, उपेक्षित असताना न्याय देण्याची हिंमत, ती प्रेरणा या पुतळ्याला पाहून मिळेल आणि ते काम तुम्ही मी आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पुढच्या काळामध्ये आपण घेऊया. कृषी बाजार समितीचा मनापासून अभिनंदन कौतुक करत असताना अमोल कोल्हेजी असेल, मी असेन, बाबाजी काळेजी असतील, हे तिन्ही लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्यावेळी आपण आम्हाला हाक माराल त्या त्यावेळी आपल्या मागे आम्ही तन मन धनाने पूर्ण रीतीने पाठी आपल्या आम्ही आहोत, असंच या निमित्ताने या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला आश्वासन देतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय मान्यवरांना शतशः धन्यवाद.